जेवढा एकट्याने संघर्ष कराल तेवढे ताकदवान राहाल. स्वतःची ढाल स्वतः होऊन स्वतःचे अस्तित्व उभं केलं तरच आयुष्य जगण्याचं समाधान मिळतं. बऱ्याचदा पाहिजे तसं जगता येत नाही, कारण आयुष्यातले बरेच छंद जबाबदारीकडे गहाण ठेवावे लागतात. काही लोक आनंद मिळेल ते काम करतात, तर काही लोक मिळेल त्या कामात आनंद शोधतात. जसे आहात तसेच राहा. कोणासाठी चांगले किंवा वाईट होऊ नका. ज्याला तुम्ही आवडता तो तुम्हाला कधीच सोडणार नाही. ज्याला नाही आवडला त्याच्यावर जीव ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. कष्टामुळे आलेला कपाळावरचा घाम पुसताना कपाळावर लिहिलेलं नशीब कधीच पुसलं जात नाही, तर ते अधिक जास्त चमकून उठतं. चढ उतार नसतील तर ते रस्ते कसले आणि तडजोडी नसतील तर ते आयुष्य कसले. ओंजळीत मावेल एवढंच भरावं आणि सांडण्या अगोदर वाटायला शिकावं. केवळ चुकल्यानेच नाती तुटतात असं नाही, तर बरीच नाती अहंकाराने सुद्धा तुटतात. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात ना त्या संपतातच. स्वतःच्या आत असलेल्या कलेचा कधीच गर्व करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो ना तेव्हा तो स्वतःच्याच वजनामुळे तळला जातो. जे दुसऱ्यांच्या यशाकडे बघून जळतात ना ते जीवनात काहीच करू शकत नाहीत, कारण काही कर्म करण्यासाठी स्वतःकडे लक्ष असावे लागते. आयुष्यात सर्वात मोठी चूक तीच असते, ती म्हणजे झालेल्या चुकांपासून आपण काहीच बोध घेत नसतो. अंगातील खराब कपड्याची लाज वाटत असेल तर डोक्यातील खराब विचारांची सुद्धा लाज वाटायला पाहिजे. नारळाचे कवच तोडल्याशिवाय पाण्याचा आणि अडथळ्याशिवाय यशाचा आस्वाद शक्यच नाही. आयुष्य जेव्हा बीजगणित आणि भूमितीसारखं बनतं ना तेव्हा आयुष्याची गणितं सोडवायला गरज असते ती खऱ्या मित्रांची, कारण खऱ्या आयुष्यात ना प्रमेय लागू होतात ना कुठली सूत्र. पाऊस पडतो, माती ओलीचिंब होते. भिजलेल्या मातीत पाय ठेवले की खोल जातात. माती सारखीच असते, पण काहींना मुरणं वाटतं आणि काहींना रुतणं वाटतं. वेदनांचा कोंडमारा करून भावना कधीच व्यक्त करता येत नाहीत. दुसऱ्यांची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असेल ना तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. शांततापूर्ण आयुष्याचे दोनच नियम आहेत. अपयशाचे दुःख हृदयापर्यंत पोचू द्यायचे नाही आणि यशाचा अहंकार मेंदूपर्यंत जाऊ द्यायचा नाही. आयुष्यात ज्या क्षणी आपल्याला वाटेल की आपण स्वतःला हरवत चाललोय, अशा वेळी एकतर ती जागा अशी हवी की जिथे गेल्यावर आपण स्वतःला पुन्हा सापडू शकतो. तलाव एकच आहे, पण हंस मोती शोधतो तर बगळा मासे शोधतो. फरक फक्त विचारांचा आहे. अस्तित्व काळानुसार बदलत राहते हे आपण कधीच विसरू नये. दिवा सूर्यासमोर काहीच नसतो, तर अंधारासमोर खूप असतो. परिस्थिती वेळोवेळी बदलत राहते आणि वेळेनुसारच माणसाचे महत्त्व कळते. प्रत्येक माणसामध्ये काही वेगळे गुण आणि सामर्थ्य असते. जसे दिवसा किंवा सूर्यप्रकाशात दिव्याला महत्त्व नसते, पण अंधारात दिवा हाच प्रकाश झोत असतो. म्हणून कोणत्याही व्यक्तीला निरुपयोगी समजू नका. त्यांच्यात स्वतःची अशी खास शक्ती असते की जी वेळ आल्यावर कामी येते.
I hope मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून खूप काही शिकायला मिळाले असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच आपल्या मराठी भाषेतून नवनवीन प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या AG motivation stories या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी येण्यासाठी बेल आयकन प्रेस करा. तर चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन भन्नाटाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.